नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बऱ्याच लोकांना जेवण झाल्यावर गोड पदार्थ खायची खूप सवय असते. एखादा चमचा साखर किंवा एखादा गुळाचा खडा किंवा एखादा लाडू ते हमखास आवर्जून जेवण झाल्यावर खातात. आपण जेव्हा बाहेर हॉटेलमध्ये खायला जातो तेव्हासुद्धा जेवण झाल्यानंतर आपल्यासमोर स्वीट डिशच्या नावाखाली एखादा गोड पदार्थ आपल्यासमोर पुढे केला जातो. त्याहून पुढे आईस्क्रीमसारखा एका शीत थंड पदार्थ देखील जेवण झाल्यावर लोक आवडीने खातात. तर हे योग्य आहे का? जेवण झाल्यावर गोड पदार्थ खावे का? आयुर्वेद याविषयी काय सांगतो हे समजून घेऊयात. मुळात गोड पदार्थ म्हणजे मधुर रस. आयुर्वेद असं सांगतो की मधुर रसाचं सेवन हे जेवणाच्या सुरुवातीला करावं. का करावं बरं ते? कारण मधुर रस हा मुळात पचायला जड आहे, त्यामुळे त्याचा पचनाला जास्त वेळ लागतो. म्हणून जेवणाच्या सुरुवातीला जर त्याचं सेवन केलं तर जेवण चालू असताना त्याच्या पचनाला सुरुवात झालेली असते. दुसरं म्हणजे मधुरस पाचकस्राव देखील जास्त प्रमाणात उत्पन्न करतो, त्यामुळे अन्न पचनासाठी, आहाराचं पचन होण्यासाठी हा मधुरस मदत करत असतो. त्यामुळे भूक देखील वाढते, त्यामुळे जेवण व्यवस्थित होतं, त्याचं पचन देखील व्यवस्थित होतं. आपल्या पारंपरिक जेवणाच्या थाळीमध्ये उजव्या बाजूला गोड पदार्थ किंवा आवडीचे पदार्थ वाढले जातात आणि साहजिकच आपला हात तिकडे जातो, म्हणून सुरुवातीचा पहिला घास जेवणाचा हा मधुर रसाने म्हणजे गोड पदार्थाने करावा. त्यानंतर जेवणामध्ये इतर रसांचा समावेश हळूहळू करावा, त्यामध्ये देखील थोडा अधूनमधून मधुर रसाचा आहार घेत राहावा. पण जेवणाच्या शेवटी मात्र तुरट रसानेच जेवणाचा शेवट करावा. का बरं असं करावं? तर तुरट रस हा स्रोतोमुखाचं संकोचन करणार आहे. म्हणजे आता जेवण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अजून ॲसिडची, पचनस्रावाची आता गरज उरलेली नाही आहे. त्यामुळे हा तुरट रस जर सेवन केलं तर ॲसिडिटीची समस्या कमी प्रमाणात उत्पन्न होते. बऱ्याचशा वेळेला होतं काय की जेवण झाल्यानंतर आपल्यासमोर एखादं सूप आणून ठेवलं जातं. आता हे सूप आंबट किंवा तिखट चवीचं हे अधिक प्रमाणात स्रोतसांचं मुख विस्तृत करणार आहे, म्हणजे याच्यामुळे ॲसिडिटीची समस्या अधिक उत्पन्न होते. तसंच गोड पदार्थांचं गोड पदार्थांचं देखील आहे. जेवण झाल्यावर जर गोड पदार्थ सेवन केले तर ते कफदोषाचा प्रकोप करतात. म्हणजे ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना लठ्ठपणा आहे त्यांना तर हा त्रास अधिक वाढण्याची समस्या असते. ज्यांना हे आजार नाही आहेत त्यांना भविष्यात मधुमेह होण्याची शक्यता अधिक प्रमाणात उत्पन्न होते. त्यामुळे जेवण झाल्यानंतर तुरट रसाचं सेवन करणं हितकारक आहे आणि आपण ते बऱ्याच वेळा करतो देखील, बऱ्याच लोक त्याचं सेवन करतात देखील. तर कसं, तर जेवण झाल्यावर आपण एखादी सोलकढीसारखं पदार्थ असेल किंवा ताक असेल, धनाडाळ असेल किंवा बडीशोप असेल, बरेचसे लोक पान खातात, हे सर्व पदार्थ तुरट कटू रसाचे आहेत. हे जेवण झाल्यावर अन्नाचं पचन व्यवस्थित करतात.
म्हणजे काय करायचं आहे तर जेवणाच्या सुरुवातीला मधुर रसाने जेवणाची सुरुवात करायची आहे, म्हणजे गोड पदार्थांनी जेवणाची सुरुवात करायची आहे. जेवणाचा पहिला घास हा गोड पदार्थांचा असावा. गोड पदार्थ म्हणजे काय, जिलबी, लाडू हेच इथे अपेक्षित आहे असं नाही, तर आपण जी चपाती खातोय तीसुद्धा मधुरच आहे, गोडच आहे, कारण तो गहू आहे. त्यामुळे गोड पदार्थांनी जेवणाची सुरुवात करायची आहे. मध्ये इतर रसांचं सेवन करायचं आहे, म्हणजे आंबट, तू कडू, तुर तिखट, खारट या रसांचं सेवन करायचं आहे आणि जेवणाचा शेवट मात्र तुरट रसाने करायचा आहे. अशा पद्धतीने जर जेवण ठेवलं तर या आहाराचं व्यवस्थित पचन होतं आणि पोट भरल्याची संवेदना देखील व्यवस्थित उत्पन्न होते आणि जेवल्यानंतर जे ॲसिडिटी, गॅसेस हे जे त्रास बऱ्याच लोकांना जाणवतात ते देखील जाणवत नाहीत. धन्यवाद.